मी आता आणखी नवीन काय सांगणार, जसं संदीपने सांगितलं एका अर्थाने दैवत आहे आणि मला वाटतं अम, याच दैवताची आपण अम, आणि याच देवीची सावित्रीबाईंची दर म्हणजे दरवेळेस पूजा करायला हवी आणि त्यांचे जे अ, विचार आहेत ते घेऊन आपण पुढे जायला पाहिजे. मला जेव्हा संदीपने कळवलं तेव्हा मी एका गावामध्ये एका नदी पुनर्वसनाचं काम करत होते आणि अ, मी शेतकऱ्यांसाठी अ, गावा खेडेगावामध्ये काम करते आणि अ, पाण्यावर, अ, एज्युकेशनवर या सगळ्यांवर काम करते. पण त्यावेळेस अ, एक अ, बऱ्याच आपण जेव्हा अ, जमिनीवर पा-, काम करतो, जेव्हा गावामध्ये काम करतो तेव्हा बरेच असे प्रसंग येतात तेव्हा असं वाटतं की अरे काय, काय कसं करायचं आपण, किती हे काम आहे, किती करायचंय, का काम नाही झालं, आणि इतके प्रश्न पडतात आणि आपल्याला आपण प्रत्येक इमोशन मधून, अ, जातो. आणि त्यावेळेस जेव्हा मला सावित्रीबाईंची, अ, भूमिकेसाठी मला संदीपने विचारलं आणि, अ, मला निलेश आणि सगळ्यांनी बरीच पुस्तकं पण दिले, तर सावित्रीबाई आणि ज्योतिबा फुलेंबद्दल तर शाळेमध्ये वाचलेलं आहेच आहे, बऱ्याच गोष्टी माहिती आहेत, पण आणखीन खोलात जाऊन जेव्हा माहिती मिळत गेली तेव्हा माझं अ, जमिनीवरचं म्हणजे माझं गावाखेडेगावावरचं जे काम होतं त्याच्याकडे बघण्याची जी, अ, हे होती, दृष्टिकोन होता, तो पण खूप बदलला.
मला खरंच कौतुक वाटतं या दोघांचं. गुणी अभिनेते आहेतच, खूप छान अभिनेत्री आहे राजश्री आणि अं, प्रत्येक सिनेमा तुम्हाला काहीतरी देतोच. आणि संदीप बरोबर काम करताना म्हणजे अं, मला संदीपने खूप अभ्यास केला आणि अशा असंख्य गोष्टी तुम्हाला सांगायच्या तेव्हा की ज्योतिबांचं हे होतं किंवा ऍक्च्युली की ते खूप चांगल्या घरातले होते आणि हे पैसेवाले होते ते, म्हणजे तरी पण आपल्याकडे आज अनेक पैसेवाले लोक आहेत आणि ज्योतिबांना असं वाटत होतं की आपण समाजाचं देणं लागतो, तर जे असंख्य पैसेवाले लोक आहेत त्यांनी सुद्धा असा विचार करावा की आपण समाजाचं काही देणं लागतो आणि प्लीज समाजासाठी काहीतरी करावं. या सिनेमात काही नाही तरी हा विचार जरी पुढे गेला तरी खूप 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 लोकांचं भलं होईल. आणि निलेशजी, thank you very much. सगळ्या सगळ्या निर्मात्यांचं खरंच कौतुक आहे, हॅट्स ऑफ टू you. कारण मी बघतोय एका सिनेमा एका पॉइंटला असं वाटत होतं की हा सिनेमा होणारच नाही, पण ह्या सगळ्यांनी खरंच स- संघर्ष केलाय आणि आज हा खूप अ, एक नवीन उमेद घेऊन हा सिनेमा आज पाच जानेवारीला रिलीज होतोय. तर भरभरून प्रेम करा सगळ्यांनी, प्लीज प्लीज आवर्जून हा सिनेमा बघा. अ, मी परत परत म्हणतो की एक निर्माता उभा राहिला तर आणखी दहा सिनेमे तयार होतील. तर निर्मात्यासाठी बघा, कलाकारांसाठी बघा, सगळ्यांसाठी बघा. Thank you very much.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.